Hello everyone, welcome back to my channel. आज 15 डे 15 आसन या सिरीजचं शेवटचं आसन आहे, ते म्हणजे सेतूबंधासन.
सगळ्यात पहिले आपण पाठीवरती झोपायचे आहे. दोन्ही पाय गुडघ्यातून दुमडून घ्यायचे आहेत आणि जमिनीवर ठेवायचे आहेत. हात शरीराच्या बाजूला ठेवा आणि तळवे जमिनीवर ठेवायचे आहेत. श्वास घेत आपले हळूहळू कंबर वर घेत जायची आहे. छातीला आपली चिन लावायची आहे. खांदे, मान आणि डोकं जमिनीवर स्थिर ठेवा. शक्य असल्यास हातांनी पाठीमागे आधार द्या किंवा हात संपूर्ण जमिनीवर ठेवा. या स्थितीत आपण काही सेकंद राहू शकता आणि मग श्वास सोडत हळूहळू कंबर खाली घ्या. संपूर्ण शरीर सैल सोडा आणि काही सेकंद विश्रांती घ्या. हे आसन तुम्ही 30 सेकंद ते 1 मिनिट करू शकता. बेनिफिट्स बघूयात. याचा पहिलं बेनिफिट्स म्हणजे मणक्याला लवचिक बनवते. बॅक पेनसाठी हे आसन छान आहे. याने आपले फुफ्फुसांची क्षमता वाढते, त्याचबरोबर पोटावरील चरबी कमी करण्यास सुद्धा मदत होते. याने आपली डायजेशन सुधारते. त्याचबरोबर थकवा, चिंता आणि तणाव कमी करण्यासाठी पण हे आसन मदत करते. थायरॉइड ग्रंथीचे कार्य सुधारते. ज्यांना PCODचा त्रास आहे किंवा बेबी कन्सीव्ह करण्यासाठी प्रॉब्लेम येत आहे त्यांनी पण हे आसन करावे. आता बघूया हे आसन कोणी टाळायचे आहे.
ज्यांना मणक्याचे गंभीर दुखापत आहे त्यांनी हे आसन करायचे नाहीये. प्रेग्नेंट लेडीजनी पण हे आसन करायचे नाहीये. पोटावर काही शस्त्रक्रिया झाली असेल तर हे आसन करू नका. हाय BP किंवा मानेचे गंभीर दुखापत असेल तर हे आसन करण्यापूर्वी काळजी घ्यायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्की सांगा आणि thank you so much माझ्या या 15 डेज 15 आसन या सिरीजला एवढं प्रेम दिल्याबद्दल. मी पुढचे व्हिडिओ कशासाठी आणि कशा संदर्भात बनवावे मला तुम्ही नक्की सांगा. Thank you so much for watching आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.